बघा मी घेते.
आता मी घेते. करवंदाचं साल चंदनाचं खोड, करवंदाची साल चंदनाचं खोड, आता मी माझ्या सुनेची चांगलीच मोडते खोड.
अगं बाई, नाही गं बाई, एवढा त्रास नको गं बाई.
सासू सासरे प्रेमळ, नंदा दीर हौशी, राजेंद्र रावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
अरे वा, छान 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 छान.
चांदीच्या ताटात बदामी हलवा, चांदीच्या ताटात बदामी हलवा, मनोजरावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा.
लगेच
सुवर्ण घेतात.
चांदीची सायकल सोन्याची सीट, चांदीची सायकल सोन्याची सीट, चला विजयराव डबल सीट.
तुम्ही घेत होते ना आता ही घेते, मीना घेते.
गाडीवर.
हे आता मीना घेते. घे घे. आता मोठा उखाणा घेते, लक्ष देऊन ऐका.
चल होऊ दे दणदणीत.
पांढरा घोडा करकरीत, साहेब आले सरकारी, पाटील गेले वारशी, रुपये आणले चारशे, सासूला केल्या गोट, मला केल्या पाटल्या, हिरकणी दाटल्या, सोन्याचा रंगमाल, एक मालात बाळ खेळे, एक मालात विमान लोळे, बाळाच्या हाती डब्बी, डब्बीचा रंग फिक्का, बाळाने गिळला पैका, राजेंद्र पाटलांचं नाव घेते, सर्वजणी ऐका.
अरे वा वा, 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 छान, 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 छान.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, विजयरावांचे नाव घेते गरड्यांची सून.
अरे वा वा वा, छान छान छान. रंगात रंग लाल रंग, रंगात रंग लाल रंग, सुनबाईला म्हणलं जेवायला वाट, व्हॉट्सअप मध्ये दंग.
दंग तर दंग, व्हॉट्सअप मध्ये दंग, दंग तर दंग, व्हॉट्सअप मध्ये दंग, आता दाखवतेच मी तुम्हाला माझा रंग.
अगं बाई.
लग्नात लागतात हार आणि तुरे, बरे का? लग्नात लागतात हार आणि तुरे, रावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे.
का ग लगेच कंटाळली का ग बाई?
नाही.